लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीच्या अनुषंगानं कोल्हापूरच्या जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयातर्फे आज रन फॉर युनिट या लोकशाही दौडचं आयोजन करण्यात आलं. या लोकशाही दौडची नोंद वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. आजच्या जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधत आयोजित या उपक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हिरवा झेंडा दाखवून लोकशाही दौडला सुरुवात केली. 6000हून अधिक नागरिकांनी सहभागी होत या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याच दौडमध्ये एक तरुण व्हीलचेअरवरून सहभागी झाला होता. त्याचा सहभाग आणि उत्साह लक्षवेधी ठरला. जागतिक स्तरावर धावण्याच्या शर्यतीत विविध विक्रम प्रस्थापित करणारी कोल्हापूरमधील अस्मा कुरणे हिने लोकशाही दौडमध्ये सहभागी घेत मतदान करण्याचं आवाहन केलं.
7 एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त लोकशाही मॅरेथॉन पार पडली आहे. मी खेळाडू आहे. माझं नाव आसमा अजमल कुरणे आहे. मतदान आपला हक्क नव्हे तर मतदान आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं खूप गरजेचं आहे. जसं माझ्यासाठी पळताना एक एक सेकंद महत्त्वाचं आहे, तसं तुमच्यासाठी मतदान एक एक मतदान खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यांनी 7 मे रोजी मतदान करावं. Vote for Kolhapur.